ते मुनी ज्याच्या भक्तीच्या इच्छेने आजन्म ब्रह्मचर्यादी व्रते व नाना प्रकारचे उग्र तपे याचे अनुष्ठान करतात. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी सर.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय. माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या परमश्रेष्ठ अशा ज्ञानेश्वरी ग्रंथाची आराधना करत आपण दुसऱ्या अध्यायाच्या एकशे अठ्ठावन्नाव्या क्रमांकाच्या श्लोका ओवीपर्यंत आलेलो आहोत. श्लोक क्रमांक सत्तावीस. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा सांगतायत, जातस्य हि ध्रुवो मृत्युर् ध्रुवं जन्म मृतस्य च तस्मात् परिहारा हारेथे न त्वं शोचितुमर्हसि. अर्थात अरे जो उत्पन्न होतो तो मरणारच व मरतो तो अवश्य उत्पन्न होणारच. मग ह्या अपरिहार्य गोष्टींबद्दल शोक करीत बसणे तुला शोभत नाही. अर्थात भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाचा शोक कसा निरर्थक आहे, चुकीच्या ठिकाणी आहे, त्यानं शोक करू नये या सगळ्या गोष्टींचा तर्क देताना भगवंतांनी अगोदर आत्म्याचं अविनाशी तत्व सांगितलं. जगामध्ये सत्य काय असत्य काय यांचं चिंतन केलं, पण सत्य आणि असत्य यांचं चिंतन समजेल एवढी अर्जुनाची मानसिकता अजून उंचावलेली नाही हे जेव्हा भगवंताला कळलं तेव्हा भगवंतांनी आपल्या बोलण्याचा ओघ थोडासा खाली आणला. आपलं जे बोलणं आहे त्याचा स्तर थोडासा अर्जुनाच्या पातळीवरती आणला. चांगला वक्ता तोच असतो की जो आपल्या वक वक्तव्याचा आधार, वक्तव्याची दिशा श्रोत्यांच्या अधिकाराप्रमाणे निश्चित करतो. तुकोबाराय सुद्धा सांगतायत, अधिकार तैसा करू उपदेश, साहेल ते ओझे त्यास देऊ. ज्याला जे ओझं सहन होईल ते ओझं आम्ही त्याला देऊ. असं का म्हणतायत? तर आपण कुत्र्याच्या अंगावर घोड्याला सहन होईल एवढं ओझं दिलं तर कुत्रं त्या ओझ्याखाली चेंगरून मरून जाईल. हत्ती जेवढं ओझं सहन करतो तेवढं ओझं जर घोड्याला दिलं तर घोडाही त्या ओझ्याखाली चेंगरून मरून जाईल. म्हणून पात्रता काय आहे त्याच्याप्रमाणे उपदेश केला पाहिजे.
अर्जुनाची पात्रता श्रेष्ठ आहे याबद्दल कोणताही वाद नाही, परंतु आत्ताची अर्जुनाची मनस्थिती पाहता सुरुवातीला भगवंतांनी जो उच्च दर्जाचा उपदेश अर्जुनाला केला तो अर्जुनाच्या मनामध्ये तितकासा बिंबला नाही. हे लक्षात आल्यावर अर्जुनाच्या पातळीवरती येऊन त्याच्या संभ्रमाच्या लौकिक कारणाला डोळ्यासमोर ठेवून, केंद्रीभूत ठेवून भगवंतांनी आपल्या उपदेशाची दिशा सत्य असत्याच्या चिंतनातून थोडी खाली आणून या सबंध जगाची एक निर्मिती प्रक्रिया, जीवन प्रक्रिया आणि संहार प्रक्रिया अर्थात उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिघांची अपरिहार्यता स्पष्ट करून अर्जुनाचा शोक दूर करण्याचा प्रयत्न भगवंत इथं करताना दिसतायत. आणि त्याच अर्थानं हा श्लोक भगवंतांनी उच्चारलेला आहे. ह्याचं माऊली कसं वर्णन करतायत ते बघूयात. उपजेते नाशे नाशले पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. अर्थात अथवा जसे उदय अस्त अविच्छिन्न सुरूच आहेत त्याप्रमाणे उत्पन्न झालेले नाश पावते व नाश पावलेले पुन्हा दिसते, हा प्रकार रहाट गाडियाप्रमाणे सुरूच आहे. उपजेते नाशे, जे उपजलंय, जे जन्माला आलंय ते संपणार आहे, ते मरणार आहे. ज्याला जन्म आहे त्याला मरण आहे. उपजे ते नाशे, ते कधी नाश पावेल त्याची संख्या वेगळी असेल, त्याचा काळ मोठा असेल. मनुष्य शरीराचं तर सोडून द्या, मनुष्याला तर मरायचंच आहे. माणसाचं आयुष्य साधारणपणे शंभर वर्ष सांगितलंय, चिलटांचं आयुष्य साधारणपणे एका दिवसाचं सांगितलंय. प्रत्येक प्राण्यांची सुद्धा आयुष्य आहेत. कासव साधारणपणे तीनशे वर्ष जगतो, झाड हजारो वर्ष जगतं. प्रत्येक अमिबा नावाचा प्राणी आहे की त्याला लवकर मरण येत नाही, कारण त्याचं मरण जवळ आलं की त्याच्या शरीराचे तुकडे होतात आणि जेवढे तुकडे तेवढे नवे अमिबा जन्माला येतात. पण तरीसुद्धा काही अपघात घडला किंवा अन्य कारणांमुळं त्यालाही मृत्यू येतो. सापही सहसा मरत नाही, लवकर मरत नाही, कारण कात आली, कात टाकली की तो पुन्हा तरुण होतो. पण का सापाच्या शरीराला थोडासाही दंश झाला किंवा जखम वगैरे झाली तर त्याचं मरण त्या दिवसापासून सुरू होतं. बारीक छोटीशी जखम जरी शरीराला झाली तरी मुंग्या लागून, इतर कीटक लागून त्याचा मरण अटळ होतं. प्रत्येक प्राण्याचं सुद्धा मरण ठरलेलं आहे. त्याच्या मरणाची कालगती कमी जास्त असू शकते. माणसाच्या जन्माच्या मरणाचीही कालगती निश्चित आहे. कुणी शंभर वर्ष जगेल, कुणी त्याच्या वर जाईल, कुणी नव्वदी पार करेल, कुणी ऐंशी, सत्तर, ज्याचं त्याचं आयुष्य जे ठरलंय. पण जो जन्माला आलाय त्याला मरायचं एवढं निश्चित. केवळ माणसालाच मरायचंय असं नाही, तर देवतांना सुद्धा मरायचं. स्वर्गामध्ये असलेल्या देवांना सुद्धा मरायचंय. त्यांचं मरण माणसाच्या शरीरापेक्षा अधिक काळासाठीच आहे. त्यांच्या आयुष्याचं गणित थोडंसं वेगळं आहे. स्वर्गलोकापेक्षा ब्रह्मलोकाचं आयुष्य आणखी जास्त आहे.
पण ब्रह्मलोकही कधीतरी संपणार आहे, स्वर्गलोकही कधीतरी संपणार आहे. ब्रह्मांडामध्ये जेवढे म्हणून आकार असलेले लोक आहेत त्या सगळ्या लोकांचा कधी ना कधीतरी विनाश हा ठरलेला आहे. काळ किती लागेल हा विषय बाजूला ठेवा, पण जो जे निर्माण झालं ते संपणार आहे. उपजे ते नाशे, जे जन्माला आलं ते मरणार आहे. पण नाशले पुनरपि दिसे, जितकं जन्माला येणाऱ्याचं मरण अटळ आहे तितकं जो मरतो त्याचा जन्म अटळ आहे. जो जन्मतो तो मरतो, पण जो मरतो तो पुन्हा जन्मतो. ज्याला मी जन्माला आलो ही भावना आहे त्याच्याच ठिकाणी मरण ही भावना उत्पन्न होते, मरणाची भीती उत्पन्न होते. ज्याला मी जगतोय अशी भावना येते, ज्याचं जगण्यावर प्रेम आहे त्याला आपोआपच मरणाची भीती उत्पन्न होते. आणि ज्याच्या मनात मरणाची भीती आहे त्याला पुन्हा जन्म निश्चित आहे, अटळ आहे. कारण या सूक्ष्म देहाच्या आत असलेल्या चैतन्यामध्ये ती ताकद आहे की तो जे ठरवतो ते आपोआप होतं. ही त्या चैतन्याची ताकद आहे, त्याच्या संकल्पाची ताकद आहे. त्या चैतन्यानं ठरवलंय की मी मरणार आहे तर तो मरणार आहे. त्यानं ठरवलंय की मी मरणार आहे पण मला जगायचंय, तर मेल्यानंतर का होईना त्याला पुन्हा जीवन मिळणार आहे. म्हणून जन्म आणि मरण सूक्ष्म शरीराच्या ठिकाणी अनिवार्य घटना आहेत. उपजे ते नाशे, जे आकाराला आलंय ते संपणार आहे आणि जे संपलं ते पुन्हा आकाराला येणार आहे. बिग बँग थेअरी हेच सांगते की सगळ्या विश्वाची उत्पत्ती एका मूळ कणापासून झाली. हे सगळं जे काही ब्रह्मांड, गॅलक्सी वगैरे सगळं आधी एकच कण होता, मोठा कण असेल तो आकाराच्या दृष्टीनं. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या आंतरप्रक्रिया घडल्या आणि त्या आंतरप्रक्रियेमुळं त्या कणाचं तापमान वाढलं, वाढत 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 ते तापमान इतकं वाढलं की एक मोठा प्रचंड असा स्फोट झाला. आणि त्या स्फोटामुळं त्या कणामध्ये जी शक्ती होती, जी ऊर्जा होती, जी विद्युत ऊर्जा होती, ती ऊर्जा सुद्धा दूर फेकली गेली. पण ती जी ऊर्जा होती त्या ऊर्जेनं या सगळ्यांना विशिष्ट अंतरानंतर का होईना पण स्वतःला पकडून धरलं. आणि मग या सगळ्यांची मध्ये जी एनर्जी आहे त्या एनर्जीची गती सुरू झाली आणि त्याप्रमाणे ही सगळं ब्रह्मांड, ही सगळी गॅलेक्सी फिरते. आपण फिरतोय, आपली पृथ्वी फिरते, आपली आकाशगंगा फिरते, आकाशगंगा सुद्धा अनंत आहेत, त्या सगळ्या आकाशगंगा फिरतायत. फिरणं चालू आहे म्हणजे स्थिती चालू आहे, गती चालू आहे, जीवन चालू आहे. आणि या जीवनाचा जन्म कुठंतरी झालाय आणि जन्म झालाय म्हणजे मरण ठरलेलं आहे. हे सगळं ब्रह्मांड कधीतरी संपणार आहे.
वेगवेगळी कारणं शास्त्रज्ञ सांगतात. काहींनी बॅक बॅक ब्लॅक होलची थिअरी सांगितली, काहींनी प्रलयाची थिअरी सांगितली. वेगवेगळ्या कारणानं होईना, कधी कधी गॅलक्सीच एकमेकांवरती आदळतील प्रचंड अशा गतीनं आणि सगळ्याच गॅलक्सी संपून जातील. कारण प्रत्येक गॅलक्सीमधलं जे अंतर आहे ते अंतर गणितीय पद्धतीचं आहे, अतिशय गणितीय पद्धतीचे. म्हणजे दोन गाड्या प्रचंड स्पीडनं एकमेकांना क्रॉस कराव्यात, त्या दोन गाड्या क्रॉस करताना त्या दोघांमध्ये जसं किंचित अंतर असतं तसं अंतर या सगळ्या ब्रह्मांडामधल्या ग्रहांमध्ये वगैरे आहे. आणि कधी कधी या ग्रहांमधलं ते अंतर जे सूक्ष्म आहे ते कधीतरी संपेल आणि गॅलक्सीला गॅलक्सी आदळतील आणि ब्रह्मांड संपून जाईल. एका क्षणाचाही विलंब लागणार नाही ब्रह्मांड संपायला. अध्यात्माची भाषा असो किंवा विज्ञानाची भाषा आहे, जे जन्माला येतं ते मरणार आहे, नष्ट होणार आहे. जे नष्ट होतं ते पुन्हा जन्माला येणार आहे. कारण या जगात कोणत्याही पदार्थाला, कोणत्याही वस्तूला संपवण्याचा नियमच नाही. रूप रूपांतरण होईल, आकार बदलेल, एका आकाराचं मरण होईल, दुसऱ्या आकाराचा जन्म होईल. विज्ञानाच्या भाषेत आकाराचं जन्म मरण आहे आणि अध्यात्माच्या भाषेत चैतन्याचं, सूक्ष्म चैतन्याचं जन्म मरण आहे. आणि म्हणून उपजे ते नाशे आणि नाशले पुनरपी दिशे, ते संपेल ते पुन्हा दिसेल. असं नाही की संपलं म्हणजे पूर्ण संपलं. पूर्ण संपलं कुणासाठी? ज्याचा सूक्ष्म देह संपला त्याच्यासाठी सगळं संपलं. मूळ चैतन्यामध्ये तो आत्मा विलीन झाला, मूळ ऊर्जा ऊर्जेमध्ये ती ऊर्जा सुद्धा विलीन झाली. पण जोपर्यंत सूक्ष्म देहाचा आकार आहे तोपर्यंत उपजे ते नासे, नाशले पुनरपी दिसे. हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा, हे घटिका यंत्रासारखं सारखं चालू असतं. माऊलींच्या काळामध्ये म्हणजे तेराव्या शतकामध्ये पाणी वगैरे जमिनीतून काढण्यासाठी घटिका यंत्र वापरायचे. एक असं गोल असायचं सर्कल, त्या सर्कलमध्ये अशा आडव्या पद्धतीनं भांडी, काय म्हणू आपण त्याला, भांड म्हणा किंवा घागर म्हणा, असं काहीतरी लावलेलं असायचं. त्याचं तोंड असं खालच्या दिशेनं असेल प्रत्येकाचं, आणि मग अर्ध्या दिशेनंतर आपोआप ते तोंड वरच्या दिशेला जाईल. अशा पद्धतीनं त्या कळीशा म्हणा, घागरी म्हणा, त्या बांधल्या जायच्या. आणि ते चक्र असं सारखं फिरायचं आणि खाली विहीर वगैरे असायची. मग ते चक्र फिरवताना ते चक्र खाली गेलं की आपोआप विहिरीमध्ये पाणी, त्या घागरीमध्ये पाणी भरलं जायचं आणि पुन्हा ते टाकलं जायचं, पुन्हा भरलं जाणार, पुन्हा टाकलं जाणार, पुन्हा भरलं जाणार, पुन्हा पुन्हा टाकलं जाणार. म्हणजे घागरीत पाणी भरणार, वर आले की पाणी निघून जाणार. मग लोक ते वर आलं की घागर काढायचे, पाणी भरून घ्यायचे, पुन्हा घागर लावायचे, पुन्हा ते घटिका यंत्र सरकवायचे. मग खालचं खालच्या घागरी वर आल्या की पुन्हा त्यातलं पाणी काढून घ्यायचं, पुन्हा त्या घागरी ठेवायच्या.
आणि पुन्हा हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा, किंवा आजच्या काळातलं उदाहरण द्यायचं झालं तर घड्याळाचं उदाहरण. घटिका यंत्र म्हणजे घड्याळ असंही आपण म्हणू शकतो. आता बारा वाजले याचा अर्थ पुन्हा बारा वाजणार नाही तसं नाही. बारा वाजल्याच्या लगेच दुसऱ्या क्षणी दुसऱ्या बारा वाजण्याची प्रक्रिया सुरू झाली. साडेसात वाजले की आपलं प्रवचन सुरू होतं. साडेसात होऊन एक सेकंद पुढे गेला की प्रवचन सुरू झालं आणि उद्याच्या प्रवचनाची वेळ पुन्हा सुरू झाली. संपणार सुरू होणार, संपणार सुरू होणार. हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. घड्याळातला प्रत्येक सेकंद, प्रत्येक तास, प्रत्येक मिनिट वारंवार येणार आहे, येणार आहे, संपणार आहे, संपणार आहे, पुन्हा येणार आहे. येणं जाणं, येणं जाणं, जसं त्या घड्याळातल्या काट्यांचं ठरलेलं आहे, माऊलींच्या काळातलं जसं घटिका यंत्राचं हे सगळं ठरलेलं आहे, अगदी तसंच प्रत्येक जीवाचं जन्म मरण, मरण जन्म, जन्म मरण, मरण जन्म हे सारखं सारखं होत राहणार आहे. उपजे ते नासे, नाशले पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. घटिका यंत्रानं सारखं सारखं परिभ्रमण करावं, चालावं, फिरावं. त्या पद्धतीनं या जीवाची यात्रा जन्मातून मरणाकडं, मरणाकडून पुन्हा जन्माकडं आणि जन्माकडून पुन्हा मरणाकडं ही चालत राहते. माऊलींनी दुसरा दृष्टांत दिलाय, ना तरी उदो अस्तु अपैसे, अखंडित होत जात जैसे, हे जन्म मरण तैसे अनिवार्य जगी. अर्थात अथवा जसे उदय अस्त अविच्छिन्न सुरूच आहेत त्याप्रमाणे हे जन्म मृत्यू चुकविता येत नाहीत. सूर्य उगवला की मावळणार आहे, सूर्य मावळला की उगवणार आहे. आता तुम्हाला सूर्य मावळलेला दिसतोय, पण मावळलेला सूर्य उद्या पुन्हा उगवणार आहे, उद्या उगवलेला सूर्य पुन्हा मावळणार आहे. मावळलेलं उगवणार आणि उगवलेलं मावळणार, हा जसा सूर्याचा नियम आहे. ना तरी उदो अस्तु अपैसे, अपैसे म्हणजे स्वभावता, आपोआप. सूर्याला कुणाला उगव म्हणावं लागत नाही. तसा मुळात सूर्य त्याच्या जागी स्थिर आहे, आपण फिरतोय, पृथ्वी फिरते, म्हणून आपल्याला सूर्याचा उदय अस्त दिसतो. पण माऊलींनी तितक्या आत न जाता सामान्य लोकांचे जे संकेत आहेत, जी लोकभावना आहे, जे लोकमानस आहे, त्याचा दृष्टांत दिलाय. ना तरी उदो अस्तु अपैसे, सूर्याला उगव म्हणून कुणाला सांगायची गरज नाही, सूर्य उगवावा म्हणून कुणाला काही प्रयत्न करायची गरज नाही. तुम्ही इच्छा करा न करा, तुम्ही अपेक्षा ठेवा न ठेवा, सूर्य उगवणार आहे. उगवलेला सूर्य तुम्ही अपेक्षा ठेवा न ठेवा, मावळणार आहे. मावळलेला सूर्य पुन्हा उगवणार आहे. हे अपैसे आहे, आपोआप आहे. या प्रकृतीनं, या सृष्टीनं, नियंत्यानं हे सगळं लावून दिलेलं आहे सूत्र. ना तरी, दुसरं उदाहरण काय, ना तरी उदो असतो, उदो म्हणजे उदय होणे, अस्तु म्हणजे अस्त होणे, मावळणे, अपैसे हे जसं आपोआप होतं, अखंडित होतं जात जैसे, अखंडित होतं. कधीपासून सूर्य उगवतोय, कधीपासून सूर्य मावळतोय?
या पृथ्वीवर पहिला माणूस जेव्हा जन्माला आला तेव्हा सुद्धा त्याला दिसलं सूर्य उगवला, सूर्य मावळला. अजूनही तो सूर्य उगवतोय, मावळतोय, तसाच मावळतोय, त्याच काळाप्रमाणे मावळतोय. त्याची गती, त्याचा त्याची वेळ सगळं त्याचं ठरलेलं आहे. त्या गतीप्रमाणे, त्या वेळेप्रमाणे तो उदो अस्तू करत राहतो, उगवतो मावळतो, उगवतो मावळतो, अखंडित, कोणताही खंड नाहीये त्याच्यामध्ये. आपल्या प्रवचनात कधी कधी खंड पडतो. काल लाईट नव्हती, खंड पडला. एखाद्या दिवशी बाहेर जावं लागलं, खंड पडला. इंटरनेटच साथ देत नाही, खंड पडला. वेगवेगळ्या कारणाने आपल्या याच्यात खंड पडू शकतो. पण काही कारणामुळं सूर्य उगवायचा विसरला किंवा सूर्याला काहीतरी काम लागलं म्हणून सूर्य थोडा जास्तच वेळ एकाच ठिकाणी थांबला, असं आतापर्यंत कधीच झालेलं नाही. सूर्याची गती निश्चित आहे आधीपासून तशीच, म्हणजे पृथ्वीची. सूर्य जसा आहे तसा आहे तेव्हापासून हे सगळं सूर्याचं उगवणं मावळणं सारखं सारखं ही पृथ्वी अनुभवते. पृथ्वीच्या विचारातून, पृथ्वीच्या मानसिकतेतून या ओवीकडे आपल्याला बघायचंय. ना तरी उदो असतो आपैसे अखंडित होत जात जैसे. अखंडितपणे उदय आणि अस्त अखंडितपणे जसा होत राहतो. हे जन्म मरण तैसे अनिवार्य जगी. जन्म आणि मरण हे त्याप्रमाणे अनिवार्य आहे, पर्याय नाहीये त्याला. मावळलेला सूर्य उगवणार आहे, मेलेला जीव जन्माला येणार आहे. उगवलेला सूर्य मरणार आहे, जन्माला आलेला जीव मरणार आहे. काही काळापुरता दिवस आहे, दिवसालाही सकाळ आहे, दुपार आहे, संध्याकाळ आहे. जीव जन्माला आला की त्यालाही बालपण आहे, तर तारुण्य आहे, म्हातारपण आहे. जो बाल रूपात आहे तो तरुण होणार आहे, तरुण रूपात आहे तो म्हातारा होणार आहे, म्हातारा झालाय तो मरणार आहे, जो मेला तो पुन्हा जन्माला येणार आहे. हे जन्म मरण तैसे अनिवार्य जगी. जन्म मरण ही अनिवार्य प्रक्रिया आहे. आणि अर्जुना याच्यासाठी काही श्रद्धा ठेवायची गरज नाही. म्हणून मी नेहमी म्हणतो, श्रीमद भगवद्गीता किंवा ज्ञानेश्वरी हे आध्यात्मिक ग्रंथ नाही आहेत असं म्हणण्यापेक्षा थोडं सोपं करू त्याला. काही लोकांचं मन दुखावेल की आध्यात्मिक ग्रंथ नाहीत कसं. आध्यात्मिक आहेत, पण केवळ आध्यात्मिक ग्रंथ नाही आहेत. कारण यामध्ये माऊलींनी आणि भगवान कृष्ण परमात्म्यांनी जे सांगितलंय ते तुम्ही श्रद्धा असो द्या नसू द्या, तुम्हाला ते स्वीकारावं लागेल, मान्य करावं लागेल. आणि जर तुम्ही ते स्वीकारलं, मान्य केलं तर तुमचीच मानसिक प्रगती होणार आहे. म्हणून भगवद्गीता एक उच्चतर स्वरूपाचा असा मानसशास्त्रीय बोध देणारा ग्रंथ आहे, मानसिकदृष्ट्या उच्च स्तरावर नेणारा ग्रंथ आहे. म्हणून याला धार्मिक ग्रंथ म्हणून इतकं संकुचित आपल्याला करायचं नाही. आणि म्हणून तार्किक, बुद्धिवादी, बुद्धिप्रामाण्यवाद मांडणाऱ्या लोकांनी सुद्धा या गीतेचा आधार घेतलाय. आज गीतेची जयंती आहे, आज भगवद्गीतेचा जन्म झालाय. आजच्याच दिवशी भगवान कृष्ण परमात्म्यांनी अर्जुनाला ही गीता सांगितलेली आहे. आजचाच तो पवित्र दिवस आहे ज्या दिवशी ज्या भगवंताच्या केवळ घोरण्यानं वेद निर्माण होतात त्या भगवंतानं आज या गीतेचा शुभारंभ केलेला आहे. आणि सलगपणे ही गीता भगवंतानं सांगितलेली आहे. अर्जुनानं ती सलगपणे ऐकलेली आहे. मध्ये कोणत्याही प्रकारची विश्रांती नाही, मध्ये कोणत्याही प्रकारचा खंड नाही. सलगपणे भगवंत सांगतायत, सलगपणे अर्जुन सगळं ऐकतोय. म्हणून आजचा दिवस याही दृष्टीनं महत्वाचा आहे. हे सगळ्या सगळ्या सृष्टीमध्ये जन्माला आलाय तो मरणार आहे, मेलाय तो जन्माला येणार आहे, हे विज्ञानालाही मान्य आहे. फक्त विज्ञान एवढंच म्हणतं की जो मेला तोच पुन्हा जन्माला येणार नाही, एवढाच काय तो फरक. पण या जगामध्ये अनंत जीव जन्माला येतात, अनंत जीव मरतात, पुन्हा अनंत जीव जन्माला येतात. माणसाच्या शरीरामध्ये सुद्धा कितीतरी पेशी दररोज लाखो पेशी जन्माला येतात, मरतात, जन्माला येतात, मरतात. शरीरशास्त्र त्याचे पुरावे देतात. हे जन्म मरण तैसे अनिवार्य जगी, महाप्रळय अवसरे हे त्रैलोक्य ही संहरे, म्हणून हा न परिहरे आदि अंतु. अर्थात महाप्रळयाच्या वेळी या त्रैलोक्याचाही नाश होतो, म्हणून हा उत्पत्ती नाश टळत नाही. कितीही सृष्टी स्थिरपणे चाललेली आहे असं समजलो तरी सुद्धा जेव्हा महाप्रळय येतो, महाप्रळय अवसरे, महाप्रळयाच्या अवसरात, वेळेत, अवसर म्हणजे वेळ, महाप्रळय, प्रचंड उष्णता येईल, सबंध सूर्याची उष्णता पृथ्वीला मिळेल आणि सगळा ब्रह्मांड सगळं काही जळून खाक होईल. हा एक प्रलय. सगळं पाणी जेवढं काही आहे ते सगळं पाणी विस्तारेल, हिमनगालचं सुद्धा पाणी होईल आणि मग सगळीकडं पाणीच पाणी आणि सगळं बुडून जाईल. दुसरा प्रकारचा प्रलय. किंवा वारं सुटेल, प्रचंड वादळ सुटेल आणि त्या वादळामध्ये सगळे ग्रह तारे एकमेकांना आदळतील, नष्ट होऊन जातील आणि सगळा संहार होईल. तिसऱ्या प्रकारचा प्रलय. या तीन पैकी एक प्रलय हा निश्चित आहे असं शास्त्रकार सांगतायत. महाप्रलय अवसरे, यापैकी कोणत्याही महाप्रलयाच्या वेळी हे त्रैलोक्य ही संहरे, सगळं त्रैलोक्य संपून जाणार आहे. संहरे म्हणजे संपणं, नष्ट होणं. म्हणून हा न परिहरे आदी अंतु, आणि म्हणून हा आदी अंत, जन्म मृत्यू, उदय अस्त या सगळ्या गोष्टी अपरिहार्य आहेत. हा न परिहरे आदी अंतु, आदी आणि अंत या गोष्टी अपरिहार्य आहेत. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल कुणालाही करता येणार नाही.
तू जरी हे ऐसे मानिसी तरी खेदू का करीसी, काय जाणू तुची नेनसी धनुर्धरा. अर्थात हे जर सर्व तुला पटते आहे तर मग शोक का करतोयस? तू शहाणा असून समजून उमजून वेड्यात का शिरतोयस? एखाद्या न कळत्या माणसानं न कळत्या वयात एखादी चूक केली तर ती क्षम्य आहे. लहान मूल कोणतीही वस्तू तोंडात घालतं, हाताची बोटं तोंडात घालतं, कधी पायाची बोटं तोंडात घालतं, माती तोंडात घालतं, कधी दगड तोंडात घालतं, जे दिसेल ते तोंडात घालतं. का? लेकराला समजत नाही, अजान आहे. पण शहाण्या माणसानं तसं केलं तर एखादा शहाणा माणूस माती खायला लागला, दगड खायला लागला, आपलं पाय आपल्या तोंडात घ्यायला लागला, कसं दिसेल बरं ते? आपण त्याला मूर्ख म्हणू, वेडा म्हणू. लेकरांना एखाद्या वेळी ती चूक केली तर आपण ती क्षम्य समजू, कारण लेकरू आहे ते, त्याला कळत नाही. न कळत्या लेकराकडून काहीही चूक झाली आपण माफी करतो. कळत्या माणसाकडून ती चूक झाली तर ती क्षम्य नाही. भगवंत सांगतायत, अर्जुना तू जरी हे ऐसे मानिसी, तू असं मानतोस, मानावंच लागेल, सगळेच मानतात. जन्माला आला तो मरणार आहे, तुला माहिती आहे का? तुला तुला वाटतंय तू अमर आहेस? अर्जुनाला माहित आहे तो मरणार आहे. हे तू जरी हे ऐसे मानिसी, तू असं मानतोस, मला माहिती आहे तू मानतोस, प्रत्येक जण मानतो, प्रत्येकाला माहिती आहे मी जन्माला आलो म्हणजे मरणार आहे. कुणी असं म्हणणारा नाहीये की मी अमर आहे. जो जन्मला तो मरणार आहे. एक सेकंद.